नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lokseva Academy सर्व विद्यार्थ्यांचं स्वागत आहे. मी Appa Hatnure. आज आपण मराठी जे आपलं 1984 पासून 2023च्या प्रश्नांचं जे काय प्रत्येक प्रश्नाच्या स्पष्टीकरणाचं जे बुक आहे, या बुकवर जशी आपण कम्बाईन बुक रिव्हिजन बॅच घेतलेली आहे गट ब ला, तशीच मराठीसाठी बुक रिव्हिजन बॅच घ्या असं विद्यार्थ्यांनी मागणी केल्यामुळं आपण ती काय लगेच रिव्हिजन, आता रिव्हिजन म्हणजे काय, त्याचं नावच रिव्हिजन, म्हणजे याचा अर्थ तुम्ही पूर्वी अभ्यास केलेला आहे आणि त्यानंतर आपण रिव्हिजन घेतोय असा अर्थ होतो. म्हणून आपण ही लगेच सुरू न करता 5 मार्च पासून सुरू करणार आहोत. जास्तीत जास्त 35 दिवसाची ती बॅच असणार आहे, 35 डेज ओनली. आणि या 35 दिवसांमध्ये आणि तुम्ही काय टायमिंग काय असणार आहे, ती लाईव्ह बॅच असणार आहे, लक्षात ठेवा. रिव्हिजन बॅच जी आहे कम्बाईन, जशी कम्बाईन बुक रिव्हिजन बॅच आपण 35 दिवसामध्ये डेडिकेटली कंप्लीट केलेलं आहे, तसंच मराठीची जी बॅच आहे 5 मार्चला सुरू होईल. जास्तीत जास्त 10 एप्रिल पर्यंत आपण किंवा 15 एप्रिल पर्यंत ती पूर्ण करणार आहोत. मग त्या बॅचमध्ये काय होणार आहे तर बघा, जेवढी 1984 पासून जे आपल्या 1984, आता बऱ्याच पैकी जी विद्यार्थी आहेत, <clears throat> मला वाटते 80 ते 90% विद्यार्थी जे आहेत, आता तुम्ही सांगताय त्यानुसार, मी काही कुठल्या लायब्ररीमध्ये गेलेलो नाही, ओके, तुम्ही सांगितल्यानुसारच काय 80 ते 90% पोरांकडे 1984 पासून 2023 पर्यंत जे काय आपलं मराठीचं स्पष्टीकरणाचं पुस्तक आहे ते प्रत्येकाकडे आहे सर. तर त्यावर रिव्हिजन जे काय आहे तुम्ही घ्या सांगितलं, रिव्हिजनचं जे काय बुक रिव्हिजन बॅच आहे, मग सगळं त्यामध्ये डिटेल एक्सप्लेन करून केलेले आहे. त्या बॅचमधले सगळे प्रश्न 1984 पासून 2023 पर्यंतचे व्याकरण असेल, शब्दसंग्रह असेल, हे सगळं तुम्हाला घेतलं जाणार आहे. म्हणून मित्रांनो त्या बॅचला काय आत्तापासून तुम्हाला ऍडमिशन उपलब्ध आहेत, आजही तुम्ही ऍडमिशन घेऊ शकता तुम्हाला घ्यायचं असेल त्या बॅचला. आणि त्या बॅचचं असं वैशिष्ट्य आहे मित्रांनो की त्या बॅचमध्ये तुम्हाला काही जे काही मराठीचे 50-50 म्हणजे काय प्रश्न असणार आहेत ती पेपरही तुम्हाला उपलब्ध असणार आहेत. आणि ती बॅच अगदी डेडिकेटली आणि दिवसभर तुम्ही अभ्यास करायचा, जे काय तुम्ही GS असेल, लँग्वेज असेल, पेपर 1 पेपर 2चा, आणि दररोज तुम्हाला 7 वाजता ती बॅच असेल. ज्याला ते टायमिंग सुटेबल आहे त्यांनी जॉईन करा. संध्याकाळी 7 ते 9 किंवा 10 पर्यंतही चालेल, ओके. दररोज 7 ते 8 9 10 पर्यंत 3 तासही चालेल, कधी 2 तास असंही बॅच असणार आहे. कारण पूर्ण पुस्तक कव्हर करायचं मित्रांनो, त्यामुळं तेवढा वेळ तर त्या पुस्तकाला निश्चित लागणार आहे. म्हणून ती बॅच जी आहे मित्रांनो बघा, ज्या विद्यार्थ्याला पूर्वी 30-35 यायचे किंवा 40 यायचे तो 45ला जाईल, ओके. ज्याला 30-35 यायचे तो <clears throat> 44-43 पर्यंत जाईल. म्हणजे जे सिल्ली मिस्टेक आहेत ते होणार नाही. आणि का तर मी स्वतः ते एक्सप्लेन करून घेणार आहे. आणि ज्या ठिकाणी पाठांतराचा पार्ट आहे, जे व्होकॅब्युलरीचा पार्ट आहे, ते इथंच तुम्हाला पाठ करून घेतलं जाणार आहे. अनेक प्रश्न रिपीटेड पुन्हा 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 येतात, ओके. तुम्हाला माहिती आहे समानार्थीवर सूर्य असेल, चंद्र असेल, किंवा मग काय <clears throat> ज्याला आपण पंचानन म्हणतो, जे की सिंह असेल, किंवा मग काय <clears throat> याच्यावर अमृत असेल, अग्नी असेल, जंगल असेल, यावर अनेक वेळेस तेच ते तेच ते तेच ते शब्द जे आहेत अनेक वेळेस विचारले गेलेले आहेत. मग ही जी काय पुन्हा पुन्हा आलेली प्रश्न आहेत किंवा आलेली आहेत, या शब्दांवरले मॅक्सिमम सिमिलर वर्ड काढून ते आपण त्याच ठिकाणी आपण पुस्तकात दिलेले आहे. ती सगळे जे आहेत ती कव्हर केलं जाणार आहे. म्हणून व्होकॅब्युलरी सगळी तुमची कव्हर होणार आहे, PYQ सहित, आणि एक्स्ट्रा जे काय स्कॉलरशिप, नवोदय सगळं यामधलं जे काय आहे ती यामध्ये या बॅचमध्ये कव्हर होणार आहे. आणि सोबतच व्याकरणामधला तुम्हाला पहिल्या भाषालिपी व्याकरणापासून सगळे टॉपिक, जवळजवळ 31 टॉपिक जे काय 30 ते 31 टॉपिक ते सगळे त्या ठिकाणी एक्सप्लेन करून घेतले जाणार आहेत. प्रत्येक क्वेश्चन. आणि बघा ज्याचं PYQ आणि त्याच्या रिलेटेड कंटेंट ज्याचं चांगलं असते, जसं आपण प्रीला बघितलंय, प्रीला जशी बॅच बघितलेली आहे, प्रीला ज्या पद्धतीने विद्यार्थ्यांना फायदा झालेला आहे, म्हणूनच काय बरीच आता मला फोन करून सांगतात सर की आपली बुक रिव्हिजन बॅच केल्यामुळं ना सर मला सर <clears throat> आज 65 आलेले आहेत, कोणी म्हणते 66 आलेले आहेत सर, मला 67 आलेले आहेत. पहिल्या अटेंडमध्ये आता मी तुम्हाला टेलिग्रामला पण मेसेज टाकलाय की सर मला पहिल्या अटेंडमध्ये सर 62.5 आलेले आहेत. मी ही कमाल कशामुळे आहे की माझ्यामुळे आहे असं नाही, तुमच्या मेहनतीमुळे आहे. पण मी त्याला काय जोड दिलेली आहे की PYQची जी आहेत कशा पद्धतीने क्वेश्चन येतात, एखादा क्वेश्चन वेगळ्या पद्धतीचा आला तर त्याला काय लॉजिक लावायचं हे देखील मी त्या ठिकाणी शिकवलेलं आहे. म्हणजे एखादे क्वेश्चन आलेले आहेत, आपण जनरली याचा स्टेटमेंट करून जास्त विचारण्याचं प्रमाण आहे सध्या मराठीमध्ये, ओके. मग तशा पद्धतीचेही प्रश्न कसे टॅकल करायचे या सगळ्यांचं या मराठी बुक रिव्हिजन बॅचमध्ये आपण सगळं घेणार आहोत. आणि जे इच्छुक आहेत ज्यांनी, तर त्या विद्यार्थ्यांनी 5 मार्च पर्यंत मराठीचं मोरा वाळंबे सरांचं पुस्तक किमान 2 वेळेस वाचून आलेलं पाहिजे. हे सत्य आहे, त्या पुस्तकाशिवाय पर्याय नाही म्हणजे नाहीच. ते पुस्तक तुम्ही डिटेल वाचलं पाहिजे आणि ते पुस्तक वाचणाऱ्या विद्यार्थ्यांनी आणि अशा विद्यार्थ्यांनी, कारण डायरेक्ट काही न वाचता तुम्ही बुक रिव्हिजन बॅच करू नका, मला स्पष्ट सांगतो, काही फायदा होणार नाही. आणि ज्यांनी ती बॅच काय ती 2 वेळेस, 1 वेळेस, 2 वेळेस जी काय वाचलेलं आहे अशा विद्यार्थ्यांनी ही मराठी बुक रिव्हिजन बॅच बिंदास करा. त्या विद्यार्थ्याला 45 पर्यंत कसं घेऊन जायचं बघा मित्रांनो, एक एक मार्कावर आपला रिझल्ट जाणार आहे. म्हणून मराठी आहे मला असं पण येते, ही जर तुमच्या डोक्यामध्ये अशी काही फॅड असेल तर ती बाजूला ठेवा. तुम्हाला मी स्पष्ट सांगतो, माझी बॅच लावावी म्हणून म्हणत नाही, तर तुम्ही काय एक एक मार्क कसं मिळवता येईल, 45 प्लस मला मराठीत कसं मिळवता येईल हे टार्गेट ठेवलात तर निश्चित तुम्हाला 45 क्वेश्चन तुम्हाला बरोबर येतील. आणि इथं 45 आणि इंग्रजीमध्ये 40 घेतलात तर निश्चित तुमचं काय 85 पर्यंत जाऊ शकता. पण ज्याचं इंग्रजी कच्चा आहे 35 पण आले, इथं 45 आले, तुम्ही 80 पर्यंत जाऊ शकता क्वेश्चन. म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो, मराठीमध्ये कमी पडू नका. स्वतः किती वेळेस मराठी वाचलात मला माहिती आहे, बरेच पोरं अनेक वेळेस मराठीचं जे काय मराठी <clears throat> अनेक वेळेस वाचलेले आहेत, ओके, पण तरी पण त्यांना मार्क येत नाहीत. कारण त्याचं हे असते की त्यांना प्रश्न सोडण्याचं गमक कळायला नसतंय, इलिमिनेशन टेक्निक कशी वापरायची, प्रश्न सोडताना कुठल्या मुद्द्यांकडे लक्ष दिलं पाहिजे आणि कशी स्ट्रॅटेजी ठेवली पाहिजे. मी जसं तुम्हाला प्रीला सांगितलंय, तुम्हाला काय माहित नव्हतं रे, सगळं माहित होतं, पण कशा पद्धतीने याच्यावर भर दिला पाहिजे, असे प्रश्न येतात, असे प्रश्न आले की या पद्धतीनं तिथं माइंड लावायचा, हे सगळं सांगितल्यामुळं तुम्हाला मार्कामध्ये भर पडली की नाही रे? ही खरी इमानदारीने असेल तर सांगा निश्चित, ओके. नाही सर फरक पडला नाही तर ते ज्याचं काय सत्य आहे तर सत्य बोलायचं.
ती मी पण ऍक्सेप्ट केलं पाहिजे गोष्टी, बरोबर? म्हणून लक्षात घ्या, म्हणून या मराठी बुक रिव्हिजन बॅचमध्ये तुम्हाला जास्तीत जास्त निश्चित फायदा होईल. ज्या विद्यार्थ्यांनी मोरा वाळंबे सरांचं पुस्तक चांगलं वाचलेलं आहे, ज्याला काही त्यामधलं <clears throat> चांगल्या सगळ्या गोष्टी माहिती आहेत, अशा विद्यार्थ्यांनी, कारण रिव्हिजन नाव आहे म्हणून मराठी 1984 पासून अद्यापपर्यंतचे काय राहिले रे, 84 पासून अद्यापपर्यंत विचारायचं MPSCचं काही राहिलेलं नाही, सगळं विचारून बसलेलं आहे. म्हणून ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला हा वर्तुळ जो आहे तो प्रॉपर पूर्ण करणार आहे आणि यासोबत तुमचे मी सराव पेपरही या बॅचमध्ये घेणार आहे. म्हणून मला असं वाटतंय की विद्यार्थ्यांनी ही बॅच डोळे झाकून कुठलाही विचार न करता, ज्याला मराठीला मार्क येत नाहीत किंवा येत असतील तरी एका एका मार्कावर, कारण रिझल्ट एका मार्काने जाऊ शकतो, मेन्स आहे शेवटी, तिथं एकच विद्यार्थी घेतात, म्हणून रिस्क घेऊ नका मित्रांनो. म्हणून 5 मार्चला ही बॅच आहे आणि आता तुम्हाला या बॅचवर बरेच विद्यार्थी सर थोडं फीस बद्दल थोडं आम्हाला डिस्काउंट द्या वगैरे असे बरेच <clears throat> विद्यार्थीही म्हणतात. तर निश्चित जी विद्यार्थी आता, कारण आपण 10 <clears throat> मार्चपर्यंतच ॲडमिशन ठेवणार आहोत, तुम्हाला माहिती आहे. इव्हन आपण चाणक्य बॅचला देखील काय केलं होतं, 15 फेब्रुवारीपर्यंत ॲडमिशन ठेवले होते, पण विद्यार्थी <clears throat> काय त्याची कॅपॅसिटी संपल्यामुळं, कारण जास्त विद्यार्थी घेतले की प्रॉब्लेम होतो रे, बरोबर का? तर रिव्हिजन आपण शिकून बऱ्याच पुढे गेलेलो असतो आणि त्यानंतर ॲडमिशन घेतो आणि मला सर माझं लेक्चर बघायचं राहिलं, रिव्हिजन थांबवा सर असं बोलतात. म्हणून त्यामुळं ती मी 7 फेब्रुवारीलाच बॅच क्लोज केली, कुठली? चाणक्य बॅच. म्हणून मग तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो, ही 10 मार्च नंतर कुठल्याही विद्यार्थ्याला या मराठी बुक रिव्हिजन बॅचमध्ये ॲडमिशन मिळणार नाही. आणि जी विद्यार्थी 1 मार्चपर्यंत ॲडमिशन घेतील अशा विद्यार्थ्यांसाठी <clears throat> तुम्ही जी विद्यार्थी मागणी केली आहे त्यांना सगळ्यांना सांगतो, तर तुम्हाला या ठिकाणी 20% ऑफ दिलं जाईल. आजपासूनच ती आपण लागू करूया. जी विद्यार्थी 1 मार्चपर्यंत म्हणजे 1 मार्चपासून ते म्हणजे याचा अर्थ 2 मार्चपासून 10 मार्चपर्यंत कुठल्याही प्रकारचं डिस्काउंट दिलं जाणार नाही. म्हणून ज्या विद्यार्थ्याला ॲडमिशन घ्यायचं आहे त्या विद्यार्थ्यांनी आजपासून तुम्ही 1 मार्चपर्यंत त्या विद्यार्थ्यांना 20% ऑफ या बॅचमध्ये मिळेल. आणि या मराठी बुक रिव्हिजन बॅचचा पुरेपूर तुम्हाला फायदा घ्यायचा असेल आणि तुम्ही एकदा घ्या रे, तुम्हाला कळेल की कशा पद्धतीने हे माणूस घेतो. आपण कितीही तुम्ही मराठीच्या बॅचेस करा आणि ह्या रिव्हिजन बॅच करा, त्यामधून तुम्हाला आउटपुट काय मिळतो हे तुम्हाला त्यावेळेस कळेल. ओके. आणि शेवटी जे अनुभवी आहेत, ज्यांनी जी पोस्ट होल्डर आहेत त्यांना फक्त मराठीचं महत्त्व आणि इंग्रजीचं महत्त्व म्हणजे लँग्वेजचं महत्त्व त्यांना विचारा आणि त्या रिव्हिजन बॅचचं आणि मी ज्या पद्धतीनं जे घेतोय ते विचारा आणि त्यानंतर तुम्हाला पटलं तर ही बॅच करा. म्हणून जी विद्यार्थी <clears throat> या बॅचला इच्छुक आहेत त्या विद्यार्थ्यांसाठी आपल्या जे काही अकॅडमीला संपर्क करायचा असेल तर 9011194443 वर तुम्ही संपर्क करू शकता. आणि ज्या विद्यार्थ्यांना काही बाकी अडचणी असतील तरी देखील या 9011194443 वर संपर्क करू शकता. आणि या बॅचला लक्षात ठेवा मित्रांनो, तुमचं दिवसभर अभ्यासही होईल आणि 7 पासून संध्याकाळी 9 पर्यंत किंवा 10 पर्यंत तुमचं काय होईल, जो टाइम तुमचा काय रे असाही तुमचा तो टाइम बऱ्यापैकी हे असतो, बोरिंग असतो. अशा टायमिंगमध्ये आपण मराठी कव्हर करून घेऊया. म्हणून किती दिवस, जास्तीत जास्त 35 दिवसाचा वेळ आपण या ठिकाणी घेऊया आणि 35 दिवसामध्ये तुम्हाला परफेक्ट काय मराठी करून देऊया. म्हणून ही बॅच केलात तर याचा पुरेपूर तुम्हाला फायदा होईल याची शाश्वती देतो. आणि या ठिकाणी सर्वांना जी विद्यार्थी <clears throat> batch करो किंवा नाही करो त्या विद्यार्थ्यांसाठीही आपल्या Lokseva Academy आणि Publicationच्या टेलिग्राम चॅनलवर ज्या पद्धतीने 60+ ची स्ट्रॅटेजीची आपण PDF टाकली होती त्याच पद्धतीनं आपण 150 क्वेश्चन्स कसे बरोबर येतील याची एक स्ट्रॅटेजी PDF लवकरात लवकर उपलब्ध करतो. आता लगेच फोन करायला सुरू कसा, त्याला वेळ लागतो रे, 1-2 दिवस वेळ द्या आणि ती PDF मी तुम्हाला सगळ्यांना काय ती गट ब असेल गट क असेल सगळ्यांसाठी उपलब्ध करून देतो. जी बॅच करू शकत नाहीत अशांसाठी कोणत्या टॉपिकवर फोकस केलं पाहिजे, ते कसे वाचले पाहिजे, अशी जी काय प्रीसाठी बनवली होती तशी सेम मेन्ससाठी बनवतो. म्हणून आपल्या जे काय लोकसेवा अकॅडमीचं जे काय आपलं टेलिग्राम चॅनल आहे ती जॉईन करा, तिथं त्या ठिकाणी तुम्हाला ती PDF मिळून जाईल. धन्यवाद मित्रांनो.